1 फेब्रुवारी 2025 रोजी आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव येथे आनंदी बाजार भरला आणि मुलांचा उत्साह पाहून आणि त्यांची देवाणघेवाण पाहून खरंच मनाला खूप भारी वाटलं की व्यवहारिक ज्ञान त्यांना कसं भेटतं हे शिक्षकांच्या मार्फत मुलांना अगदी योग्यरित्या समजलं आणि सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत सर्व मुलं एकदम व्यवस्थितरित्या देवाणघेवाण करतात, पैशाचा हिशोबही व्यवस्थित करत आहेत आणि शिक्षकांच्या मदतीने अजूनही ते कसं करायचं हे त्यांच्या मदतीने देवाणघेवाण करून एक अनुभव त्यांना या आनंदी बाजार मेळाव्यातून भेटला आणि मलाही खूप छान वाटलं बाजार पाहून.
ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव या ठिकाणी बाल आनंदी मेळावा या ठिकाणी भरलेला आहे आणि यामध्ये मी बरेचसे प्रकारे या ठिकाणी खरेदी केलेली आहे आणि खरेदी करत असताना या ठिकाणी लहान मुलांना व्यवहार ज्ञान म्हणजे काय असतं याचा थोडासा या ठिकाणी प्रचिती येईल. त्याचबरोबर आनंदी बाजार या ठिकाणी विद्यार्थ्यांनी वेगवेगळे खाद्यपदार्थ असतील, त्याचबरोबर आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये लागणारे जे काही भाजीपाला असेल तो या ठिकाणी विकायला आणलेला आहे आणि मी खरेदी करून या ठिकाणी विद्यार्थ्यांना हा एक वेगळा अनुभव या ठिकाणी येईल.
मुलांनी भरपूर स्टॉल लावलेले आहेत खाद्यपदार्थांचे.
पण
आस्वाद घ्या आमच्या मुलांचा.
हो, घ्यायचंय ना आता, अजून खरेदी नाही झाली.
तुमचा स्टॉल लावायला पाहिजे होता.
लावलाय ना मुलांनी चॉकलेट, कुरकुरे ते.
ठेपला पाहिजे होता आम्हाला.
ठेपले का?
<laughs> तुम्हाला कसं वाटलं बाजार भरवले?
बाजार छान वाटला.
याच्यातून काय साध्य होईल असं वाटतंय ना?
त्यांना व्यवहार कळेल ना.
Thank
आज या ठिकाणी आपल्या शाळेत सर्व मुलांनी सर्व खाद्यपदार्थ वगैरे आणून व्यवस्थित रित्या त्याचं हे केलेलं आहे आणि त्यातून त्यांना पुढे चालून त्यांना यातून बरंच काही शिकण्यासारखं आहे. तर सगळं व्यवस्थित केलेलं आहे मुलांनी.
you.
अंगणवाडीच्या मुलांना बाजार आवडला, सगळ्यांनी आनंद घेतला बाजारचा, खाऊ घेतला सगळ्यांनी, खाल्ला, छान आनंद लुटला मुलांनी.
छान.
ढबू घेतला गाजर आणि कॉर्नफ्लावर, मैदा आणि मिर्च पावडर आणि चिली सॉस, सोया सॉस टाकून मिक्स करून मिक्सचर गोळे बनवले आणि तळून घेतले आणि फ्राय केले.
छान.
मंचुरियन तयार झाले.
शंकर भोसले यांनी आहे ना रबडी आणि ताक बनवलेलं आहे. रबडी बनवण्यासाठी 4 लिटर दूध घेतलं, ते उकळवलं घट्ट होईपर्यंत, मग त्या साखर, विलायची, जायफळ टाकलं आणि मग रबडी बनवली.
रबडी कशी वाटली?
खूप छान, मस्त होती.
मॅडम बोला. हा.
छान होती, छान होती रबडी,
टेस्ट छान होती, स्वस्त आणि मस्त, स्वस्त आणि मस्त.
सर्वांनी स्टॉलला व्हिजिट करा, व्हिजिट करा आणि थंड आहे.
नमस्ते.
आज आम्ही यात बाजारात आलेलो आहे. तर या ठिकाणी या मुलांचा उत्साह बघून खरं तर एक नवीन एनर्जी आलेली आहे आणि सर्व सर्व मुलं नाही का घरचे पण पदार्थ आणलेले आहेत. काही जणांनी एकदम कष्ट घेऊन हे बनवलेलं आहे रात्री. तर हा असा बाजार मी पहिल्यांदाच बघतोय, म्हणजे आमच्या इकडच्या शाळेत असं मी कधी बघितलेलं नाही आहे. तर खूप आनंद वाटतोय आणि सर्वांनी या बाजाराचा लाभ घ्यावा आणि आम्ही पण आहे एन्जॉय करतोय. Okay, thank you.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव या ठिकाणी आयोजित बाल बाजार या ठिकाणी भेट दिलेली आहे. खूप छान प्रकारे सगळ्या ठिकाणी मुलांनी खाण्याचे स्टॉल्स, भाजीपाला, विविध प्रकारचे भाज्या, विविध प्रकारचे म्हणजे पदार्थ किंवा फ्रूट्स या ठिकाणी अवेलेबल केलेले आहे. एकदम आल्यानंतर आम्हाला या ठिकाणी खूप छान वाटलंय. खूप छान प्रकारे नियोजन सर्व झालेलं आहे आणि आम्ही या सगळ्या बाजाराचा नक्कीच आनंद घेऊ आणि सर्वांनी ते घ्यावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.